गेल्या काही वर्षांपासून ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी चांगलं शिक्षण आणि त्यांना स्पर्धात्मक युगामध्ये योग्य मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही करत आहोत. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. जर तुम्हाला स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर आजच तुमच्या पाल्याचा प्रवेश शिवस्वराज्य प्रतिष्ठान गुरुकुलमध्ये निश्चित करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टीचं जे काही नुकसान भरपाई आहे ती लवकरच मिळण्याचं या ठिकाणी संकेत आहेत. कारण की या संदर्भात जसं की अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जे काही शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे आणि आता शासनाने निर्णय घेतला आहे. तर लक्षात घ्या की राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदती मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठ्ठेचाळीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची जी काही स्थापना या ठिकाणी करण्यात आली. या निधी या निधीमध्ये जसं की केंद्र शासनाकडनं पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडनं पंचवीस टक्के याप्रमाणे जे काही अंशदान या ठिकाणी दिले जाते. तर लक्षात घ्या की राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे म्हणजे त्याला आपण हिमवर्षाव असं म्हणतो, त्याचबरोबर ढगफुटी, टोळ धाड, त्याचबरोबर थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत जी ती या ठिकाणी मिळत असते. तर लक्षात घ्या की राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळं अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतीचे जे काही पीक हानी संदर्भात दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ट अनुदान देण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या की प्रस्तुत विषयी खरीप दोन हजार पंचवीस पासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीकरिता द्यावयाच्या जे काही निविष्ठा अनुदान व तातडी तातडीने जे काही पंचनामे करण्याच्या सूचना निर्गमित करण्याची जी काही बाब शासनाच्या विचारधरणी होती. तर राज्य शासनानं नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपत्तीग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे जे काही दर जे ते विहित केले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या ज्या काही सूचना आहेत. तर लक्षात घ्या की राज्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पाऊस म्हणजे जे अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळं झालेल्या शेतीपीक हानी संदर्भात शासनानं पुढीलप्रमाणे जे काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. तर अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पीक नुकसानीचे जे काही पंचनामे आहेत ते तात्काळ करण्यात यावे अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खरीप दोन हजार पंचवीस व या पुढील कालावधीकरिता केंद्र आणि राज्य शासनानं अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळं झालेले जे काही शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे जे काही निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णयप्रमाणे या ठिकाणी देय राहतील. त्याचबरोबर शासन निर्णय दिनांक एक एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर प्रस्तुत आदेशाचे जे काही आदेशाची जी काही तात्काळ प्रभावानं अंमलबजावणी करण्यात यावी अशा प्रकारचे जे काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळं झालेल्या नुकसान भरपाईचे जे काही शेतकऱ्यांना मदत आहे ती कशा प्रकारे या ठिकाणी मिळते हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शासन जे किंवा जी काही शासन प्रणाली आहे ती शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे काम करते हे सुद्धा या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.